नमस्कार. राज्यातील लाडक्या बहिणींसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण आता लवकरच या दोन ते तीन दिवसामध्ये त्यांच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारी व मार्च या दोन महिन्यांचे तीन हजार रुपये मिळणार आहेत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सन्मान निधी तीन हजार रुपये. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींना मिळणार दोन महिन्याचा सन्मान निधी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी महिलांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात दोन महिन्यांच्या लाभाचे तीन हजार रुपये जमा होणार आहेत, अशी माहिती आदिती सुनील तटकरे, मंत्री, महिला व बालविकास, महाराष्ट्र राज्य यांनी दिलेली आहे. तर त्यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवरती पोस्ट केली आहे. तर या ठिकाणी तुम्ही ती पोस्ट पाहू शकता. लाडक्या बहिणींना महिला दिनाच्या भेट. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा लाभ दिला जाणार आहे. सात मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात दोन महिना महिन्यांचा सन्मान निधी तीन हजार रुपये जमा करण्यात येणार आहे.